जसं आजपर्यंत डाळिंबात तेलाने थैमान घातलं होतं, तर असं वाटतंय की एक काळ हा ब्लॅक थ्रिप्स थैमान घालणार आहे. कारण गुंज अवस्थेमध्ये जर हा थ्रिप्सनं जर त्या कळीला चाटलं तर त्या कळी शेवट फळ तुटताना सुद्धा तो डाग तसाच राहतो. हा ब्लॅक थ्रिप्स कसा दिसतो हे तुम्हाला मी दाखवतो. हे फुल तोडलं आपण, जवळ घ्या कागदावर जरा. आता हे फुल आहे, तुमच्या पुढे फुल दिसतंय, बरोबर? हे फुल मी तोडलं, तुम्ही बघा एका फुलामध्ये किती ब्लॅक थ्रिप्स पाहायला दिसतंय. म्हणजे लक्षात घ्या, हा ब्लॅक थ्रिप्स आपल्या डाळिंबाची क्वालिटी खराब करतोय. त्यासाठी Plant Pro Science Private Limited तसेच फर्टिन ॲग्रो यांच्या संयुक्ताने आपल्याला बायोशूट हे उत्पादन मार्केटला आलेलं आहे. आता हे बायोशूट आहे तरी काय? बायोशूट म्हणजे हे ऑर्गॅनिक इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजेच ऑर्गॅनिक कीटकनाशक आहे. आता या बायोशूट हे ऑर्गॅनिक असल्यामुळं याचा मधमाशीला 1%ही इफेक्ट होत नाही किंवा मधमाशी आणि मरत नाही. प्लस त्याच्यामध्ये 2% झिंक ॲड केलेलं आहे, ते फुलकळीला पण काम करणार काही प्रमाणात. 2% झिंक आहे, ट्रेस कंडिशन झाडाची ट्रेसमध्ये येऊन देणार नाही, त्यासाठी पण काम करतं. आता हे ब्लॅक थ्रिप्सवर काम कसं करतं? तर कमीत कमी अर्ध्या ते 1 तासामध्ये ब्लॅक थ्रिप्स हा ते मारल्यानंतर कंट्रोलेशनला येऊन जातो. पण हे कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे, म्हणजेच स्पर्शजन्य कीटकनाशक आहे. जोपर्यंत हा काळा फुलकिडा म्हणजेच ब्लॅक थ्रिप्स त्या औषधाच्या संपर्कात येणार नाही किंवा कॉन्टॅक्टमध्ये येणार नाही तोपर्यंत तो मरणार नाही, बरोबर? मग त्यासाठी काय करायला पाहिजे? फवारा मारताना व्यवस्थित कव्हरेज घेतलं पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पाणी जर आपलं 200 लिटर होत असेल तर पाणी 300 लिटर करा, म्हणजेच व्यवस्थित पाणी आत त्या झाडामध्ये जाईल आणि शांततेत फवारा मारा, म्हणजे पूर्ण फुलांमध्ये झाडांमध्ये ते पाणी पोचन आणि ते पोचल्यानंतर ते त्या ब्लॅक थ्रिप्सच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल आणि तो ब्लॅक थ्रिप्स मरेल पावन, बरोबर? आता हे बायोशूटचं प्रमाण किती? तर बायोशूटचं प्रमाण आहे 2.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी, ते फवारणीसाठी घ्यायचं आहे. पण हे करत असताना आज जर तुम्ही पहिला फवारा घेतला तर एक्झॅक्ट तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी याचा दुसरा फवारा गेला पाहिजे त्याच प्रमाणाने, म्हणजेच किती? 2.5 मिली प्रति लिटर ह्या प्रमाणाने. असं करून काय होतं, पहिल्या फवारामध्ये आपल्याला जर 100 काळा मावा म्हणजेच ब्लॅक थ्रिप्स असेल फुलामध्ये तर 50-60 मरतात, 40 ते 50 शिल्लक राहतात. दुसरा फवारा ज्यावेळेस तुम्ही 3-4 दिवसांनी घेणार आहे तर राहिलेले सुद्धा त्याच्यात मरण पावतात. अशा प्रकारे आपण कमीत कमी 2 फवारे तुमचे हे लागोपाठ तिसऱ्या ते चौथ्या दिवशी गेले पाहिजे. हे गेल्याने तुम्हाला पुढचे 15 दिवस ब्लॅक थ्रिप्स असो किंवा तुमचा रेग्युलर थ्रिप्स असो, ह्या दोघांनाही कंट्रोलेशन मिळेल. धन्यवाद.